फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार शहरातील बांधकाम व्यावसायिकाचा विश्वास संपादन करून आठ कोटी पाच लाखांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय ही घटना दोन वर्षांपूर्वी दोन हजार बावीस मध्ये घडली या प्रकरणी सहा जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय साईराम अर्बन मल्टिस्टेट बीडचे शाहीनाथ विक्रमराव परभणे राहणार माळीवेस बीड संत भगवान बाबा मल्टिस्टेटच्या बालम टाकळी येथील मुख्य शाखेचे अध्यक्ष मयूर रंगनाथ वैद्य राहणार बालमटाकळी तालुका शेवगाव ऑर्कॉन प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी नाशिकच्या वैशाली योगेश गायकवाड राहणार राका कॉलनी नाशिक सचिन शिवराम गरदास राहणार शमिक नगर सावेडी भगवान बाबा मल्टीस्टेटचे व्यवस्थापक नितीन सोपान तुपे राहणार आगरकरमळा नगर साईराम मल्टीस्टेटचे व्यवस्थापक शरद सीताराम कुलकर्णी राहणार बीड असं गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत याबाबत अनिल बबलराव जाधव राहणार विजयनगर बोल्लेगाव फाटा नगर यांनी फिर्याद दिली आहे अकरा नोव्हेंबर बावीस रोजी आरोपींनी दुय्यम निबंध कार्यालय व भगवान बाबा मल्टीस्टेट इथे कट कारस्थान फिर्यादीचा विश्वास संपादन केला त्यांनी फिर्यादीला कोटी लाखांचा धनादेश दिला मात्र तो वटला नाही आरोपींनी बनावट कागदपत्रे तयार करून फिर्यादीची जमीन हडप केली आरोपींनी कट कारस्थान करून पाच कोटी सेहेचाळीस लाख डी एसचे चार लाख आर एसचे केलेले दोन कोटी मल्टीस्टेट मध्ये शेअर म्हणून ठेवलेले पंचावन्न लाख असे एकूण आठ कोटी पाच लाखांची फसवणूक केली आहे असं फिर्यादीत म्हटलंय पुढील तपास कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे करत आहेत पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर